बीडच्या हत्या प्रकरणांमध्ये आता न्याय मिळवण्याची जबाबदारी त्या पीडितांवरती आली. santosh deshmukh यांच्या हत्येला आज बरोबर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी दिवस पूर्ण झालेत आणि महादेव मुंडे यांच्या हत्येला दीड वर्षापेक्षा जास्त दिवस झालेत. संतोष देशमुखांच्या हत्येत सहभागी असणारे काही पोलीस आजही सेवेत आहेत. दुसरीकडे महादेव मुंडे यांच्या हत्येकडे कानाडोळा करणारे पोलीस सुद्धा कर्तव्यावरती आहेत. अजित पवारांना धनंजय मुंडेंच्या माध्यमातून बीडच्या राजकारणावरती आपली पकड हवी आहे म्हणून dhananjay munde, walmik karad आणि त्याच्या गँगला पाठबळ दिलं जात आहे. हे विधान मी अत्यंत जबाबदारीने करतोय आणि मी हे का करतोय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार, त्यामुळे कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. देशमुख आणि महादेव मुंडे कुटुंबियांना न्याय मिळणार हे तुम्ही छातीठोकपणे सांगू शकणार का? तुमचा स्थानिक पोलीस प्रशासन आणि नेते मंडळींवरती विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंट वाचून दाखवायला तयार आहोत. मला माहिती आहे की तुम्ही उघडपणे कमेंट करणार नाही, म्हणूनच मी आज तुम्हाला आमचा ईमेल I D देतोय, तो खाली डिस्क्रिप्शनमध्ये नमूद करतोय, त्यावरती ईमेल पाठवा. तुमचं नाव समोर येणार नाही याची खात्री मी तुम्हाला देतो. शेवटी आमचे सबस्क्रायबर हे आमचे मायबाप आहेत, त्यांची सुरक्षा ही आमच्यासाठी सर्वोच्च प्राधान्याची बाब आहे. असो, म्हणायला walmik karad आणि त्याचे मोहरे मकोका अंतर्गत जेलमध्ये आहेत, पण त्यांच्यावर अजूनही santosh deshmukh यांच्या खुनाचा ठपका ठेवण्यात यंत्रणांना अपयश आलंय. काही दिवसांपूर्वी बीडला परळीला सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड आले होते. तुम्हाला न्याय देणं ही आमची जबाबदारी आहे असं म्हणाले होते. अमित शहा यांच्याशी यावरती बोलणार असल्याचं सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या. पुढे काय झालं माहिती नाही. अगदी सुरेश धस यांनीही देवेंद्र फडणवीसांना भेटतो आणि मुद्दा धसास लावतो असं आश्वासन दिलं होतं. अद्याप त्यावरती काहीही होताना पाहायला मिळत नाहीये. आज बीड परळीचं राजकारण कोणत्या दिशेनं चाललंय म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेतेही महादेव मुंडे यांच्या पत्नी dnyaneshwari munde यांनाही भेटले होते. मग त्याचं काय झालं हाही प्रश्न अनुत्तरित आहे. इलाही जमादार यांची एक कविता अत्यंत गाजलेली आहे, वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे. आता त्यांच्या या कवितेची पहिली ओळ मस्साजोग आणि परळीच्या दोन घटना म्हणजे santosh deshmukh हत्या आणि महादेव मुंडे यांची हत्या आणि त्यानिमित्तानं रंगणारं राजकारण पाहता न्याय मिळवून देतो असं सांगणारी भेटलेली शब्द दिलेली माणसं गेली कुठे अशी थोडीशी बदलून तुमच्यासमोर मांडावीशी वाटते. कारण खूप गाजावाजा या केसेसचा करण्यात आला. अत्यंत धूर्त चाल खेळून आकाला शरण पत्करायला भाग पाडलं गेलं. मात्र सुरेश धस यांच्या म्हणण्यानुसार आकाचा आका आज कुठे आहे, त्याचा राजीनामा कुठे आहे, आकाला मदत करणाऱ्या त्या पोलिसांचा काय झालंय, त्यांच्यावरती कारवाई झाली आहे का, त्यांना सह आरोपी का करण्यात आलेलं नाहीये, संतोष देशमुखांच्या हत्येनंतर त्यांचा मृतदेह कळंबला कुणाच्या सांगण्यावरून दिला जात होता त्याची काही माहिती पुढे येते का, कृष्णा आंधळे कुठे आहे, डॉक्टर संभाजी वायभसे दाम्पत्यावरती का कारवाई करण्यात येत नाहीये, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. santosh deshmukh आणि महादेव मुंडे दोघांच्याही घरचे आता अशाच प्रश्नांच्या उत्तरासाठी अन्नत्याग आंदोलनाला बसणार आहेत. मख्ख पोलीस प्रशासनात वरचे अधिकारी जरी बदलले असले तरीही खालचे अधिकारी आकाचा बरहुकूम पार चालणारे असणारे हा तपास पुढे सरकत नाहीये. मग santosh deshmukh किंवा महादेव मुंडे यांच्या मारेकऱ्यांना पोलीसच पाठीशी घालतायत का, हा जो आरोप होतोय त्यात तथ्य आहे असं म्हणायला हरकत नाही.
तिथे dnyaneshwari munde पोलिसांना प्रश्न विचारून कंटाळले आहेत. पोलिसांचा सी डी आर काढला आणि प्लॉटच्या व्यवहाराची चौकशी केली तर सहज आरोपी सापडतील, तरीही दीड वर्ष मी न्यायाची वाट पाहत थांबले. आता तीन मार्चपर्यंत न्याय मिळाला नाही तर मी तीन मार्चपासून उपोषण करणार आहे, असंही dnyaneshwari munde आता म्हणताना पाहायला मिळत आहेत. धनंजय मुंडेंनीच आरोपा आरोपींची पाठराखण केली असं म्हणताना dnyaneshwari munde नेमकं काय म्हणाल्यात पहा. dhananjay munde यांनीच आरोपींना पाठीशी घातलं असं का म्हणाल्या dnyaneshwari munde? आमच्या लेखक साहेब म्हणजेच dhananjay munde एस पींना फोन करून आरोपींना का पकडत नाही असं विचारायचे. पालकमंत्र्याचा फोन जाऊनही एस पी काहीच करत नव्हते, म्हणजे पाठराखण कोण करतंय हे सिद्ध होतं. परळीतली लहान लेकरं सुद्धा आरोपींची नावं सांगतील. मी चॅलेंजवर सांगते, dhananjay munde साहेबांनी आणि walmik karad साहेबांनी आरोपींची पाठराखण केली आहे. त्या पालकमंत्र्यांच्या म्हणजेच धनंजय मुंडेंच्या हातनं काही झालं नाही आणि आत्ताचे पालकमंत्री म्हणजेच अजित पवार यांच्या हातूनही काही होईल असं वाटत नाही. राजकारण्यांना धमकी देणाऱ्या आरोपींना अटक होते, मग माझ्या नवऱ्याच्या आरोपींना का अटक होत नाही असं dnyaneshwari munde यांचं म्हणणं आहे. आता तुम्हीच सांगा, आहे तुम्हाला म्हणजे परळी आणि बीडमधल्या नागरिकांना तुमच्या पोलिसांवरती विश्वास, तिथल्या यंत्रणेवरती विश्वास? जिथं dnyaneshwari munde पोलीस स्टेशनच्या पायऱ्या झिजवून थकल्या, धनंजय देशमुख आपल्या भावाला न्याय मिळवून देण्यासाठी मोर्चे काढून पोलिसांना भेटून थकले, तिथे बीड परळीची सर्वसामान्य जनता या पोलिसांवरती विश्वास ठेवणार? दीड वर्ष ही माऊली आपल्या नवऱ्याच्या खुनांना अटक व्हावी यासाठी धडपडते. एकही नेत्याला किंवा पोलिसाला तिची कीव आली नाहीये. तिच्या नवऱ्याची हत्या दीड वर्षापूर्वी झाली. पोलिसांनी आत्ता कुठे त्या प्रकरणाला हात घातलाय. आता इतक्या वर्षानंतर पुरावे मिळणार का? आता या प्रकरणाला हात घातला, मग त्यावेळेला मृतदेह सापडल्यावरती काय तपास झाला आणि कोणी काय केलं याची चौकशी होणार का? दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करणार का? महादेव मुंडेंचे मारेकरी कोण या प्रश्नाचं उत्तर नवीन पोलीस अधीक्षक नवनीत कावत देणार का? जर त्यांनाही ही परिस्थिती हाताळता येत नसेल, महादेव मुंडेंचं प्रकरण नीट हाताळता येत नसेल तर त्यांना या पदावरती राहण्याचा अधिकार आहे का? अवघा महाराष्ट्र या दोन घटनांकडे नजर ठेवून आहे. त्या महाराष्ट्राच्या वाट्याला काय येत आहे तर बीड परळीचा ढिम्म चाललेला कारभार पाहणं. परळी बीडच्या जनतेला माझं आवाहन आहे की आता तरी व्यक्त व्हायला सुरुवात करा. बदल हा संघर्षानेच होत असतो, कोणत्याही राजकारणाच्या दिलेल्या शब्दाने होत नसतो. त्यामुळेच आता बीड परळीच्या नागरिकांना संघर्ष करण्याची वेळ आली आहे. करा संघर्ष आणि द्या न्याय मिळवून तुमच्या भावाला, कारण आज शांत राहिलात तर उद्या तुमच्या घरातला एखादा दुर्दैवी ठरू शकतो. Gheun Taakची ही भूमिका तुम्हाला पटते का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.